नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
थांबा एक मिनिट हा.
जाधव बंधू रेस्टॉरंटचं उद्घाटन झालेलं आहे, तुमच्या वतीने त्यांना काय शुभेच्छा देणार सर?
सगळ्यात पहिले तर मी आमच्या बाळूला आणि आमचे ॲडव्होकेट साहेब आणि मोठे साहेब यांना मनापासून यांच्या नवीन कार्याला जे कार्य यांनी केलं म्हणजे हॉटेलच्या नया सुरुवातीला मी यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की यांचा हा व्यवहार, हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने पुढे जावे आणि जाधव जसं काळेबंधूचं नाव झालं तसं जाधव बंधूचं नाव व्हावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खरं म्हटलं तर आमचे मोठे साहेबांनी जी मेहनत घेतली आणि मी त्यांना कमीत कमी 25 वर्षापासून ओळखतो. साहेबांनी जे केलेलं कार्य आहे, जसं साहेबांनी एक आपल्या नाव कमवलं, तसं मी ह्या दोघा बंधूंना सांगतो की तुम्ही जाधव बंधूचं असं मोठं नाव करा की जसं काळे बंधूचं नाव झालं तसंही तुमचं नाव व्हा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या परिवारावर मित्राकडून सगळ्यांना तुम्हाला नवीन कार्यासाठी माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
झालंय तर या प्रसंगी तुम्ही त्यांना काय शुभेच्छा देणार तुमच्या वतीने?
ॲडव्होकेट VK Jadhav हे माझ्या अतिशय जवळचे गेल्या 37 वर्षाचे मित्र आहेत. अतिशय संघर्ष कष्टमय अशा वकिलीतनं प्रवास करून आज यशस्वी वकील आहेत. मुलांच्या मदतीने त्यांनी स्वकष्टातनं हे निर्माण केलं आहे. अतिशय आनंदाची बाब आहे. या व्यवसायासाठी मी माझ्याकडून, आमच्या सर्व मित्र परिवाराकडून शुभेच्छा व्यक्त करतो.
रेस्टोरेंट का ओपनिंग हो चुका है, तो आपकी ओर से उनको क्या शुभकामनाएं दोगे?
आज उत्कर्ष भैया और उनके पूरे फैमिली ने मिलकर जो जाधव बंधू रेस्टोरेंट ओपन किया है, एक तो लोकेशन इतना प्रॉपर है कि आप फ्लाईओवर उतरो कि आपको डायरेक्ट होटल टच होता है. दूसरा, जो फूड क्वालिटी है, जो फूड बनाने का एरिया है, जो किचन है, वो इतना साफ़ सुथरा है, ओपन है, ट्रांसपेरेंसी है कि कस्टमर को भी दिखे कि बनाने वाली जो जगह है वो साफ़ सुथरा है, क्वालिटी भी बहुत अच्छी है और साथ में फूड का रेट भी एकदम रीजनेबल है, 99 में अनलिमिटेड थाली. तो मुझे लगता है छत्रपति संभाजीनगर में हर किसी को वंस ट्राई तो देना चाहिए और जो वंस ट्राई देगा वो बार बार आएगा. तो उत्कर्ष भैया और VK Jadhav sir को हमारी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं.
या प्रसंगी त्यांना तुमच्या वतीने काय शुभेच्छा देणार?
हॉटेलचं लोकेशन खूपच चांगल्या ठिकाणी आहे आणि आज ओपनिंगच्या निमित्ताने मी जाधव फॅमिलींना जाधव बंधू हॉटेलच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्याची साठी माझे विशेष त्यांना पुढे वाटचालीसाठी.
सर्वजण मिळून आमचे मित्रबंधू उत्कर्ष जाधव यांच्या नवीन व्यवसाय, हॉटेल व्यवसायाच्या ओपनिंगला आलेलो आहे आणि अत्यंत छान असं हॉटेल त्यांनी इथं जालना रोडवरती सुरू केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही आमच्या मित्रबंधूला खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही उत्तम सोय आहे जी लोक संभाजीनगरमध्ये शेंद्रा MIDCमध्ये लोक येतात जातात, त्यांच्यासाठी फार उत्तम सोय झाली.
फॅमिली गार्डन अँड रेस्टॉरंट इथे आपण सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये 99 रुपयामध्ये थाळी चालू केलेली आहे. शेंद्रा MIDC लगत आलेली आपली हॉटेल कुंभेफळमध्ये आपण इथे फक्त 99 रुपयामध्ये अनलिमिटेड चिकन रस्सा, चिकन 5 पीस आणि रोटी. त्यानंतर आपण बाहुबली थाळी ठेवलेली, त्याच्यामध्ये 1 किलो खा पीस की 5 किलो पीस खा, त्याच्यामध्ये आपण अनलिमिटेड पीस देणार आहे आणि त्यामध्ये येणार कंटक्की, चिकन सुक्का, चिकन रस्सा आणि अनलिमिटेड भाकर, तंदूर आणि रोटी, राईस. त्याच्यामध्ये कांदा, लिंबू आणि अंडा अनलिमिटेड खा, कितीही खा, 269मध्ये फक्त.
छत्रपती संभाजीनगरमध्ये ही तुमची कितवी शाखा आहे आणि तुमच्या
ही छत्रपती संभाजीनगरमध्ये ही मुख्य शाखा आहे, पहिली शाखा आहे आणि अशा आपल्या अनेक शाखा होतील महाराष्ट्रामध्ये.
आपल्या जे हॉटेल आहे त्याचे वैशिष्ट्य काय राहणार आहे? चवीचं वैशिष्ट्य कसं राहणार आहे?
इथे फक्त चुलीवरचं जेवण भेटेल सगळं. सर्वप्रथम आपला चुलीवरचाच धाबा राहणार आहे आणि आपला घरगुती मसाला वापरून आपण भाज्या बनवणार आहे सगळं.
आपल्या मसाल्याची जी भाजी बनवतो त्याच्यासोबत पोटाची पण काळजी घेतली जाईल.
100% आपण रिफाईंड ऑइल यूज करतो याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण पोटाचीही काळजी घेणार आणि पोटासोबत जिभेचीही काळजी घेणार.
इथं जर आपल्याला कुणाला जर काही कार्यक्रम घ्यायचे असतील तर त्यासाठी सुविधा उपलब्ध आहे का?
सुविधाही उपलब्ध आहे. त्याच्यासाठी मोठा लॉन आहे, टेरेस गार्डन आहे, बँक्युएट आहे आपल्यासोबत.
काही
लोकांना जर
वाढदिवसाचे काही फंक्शन वगैरे घेण्याचे असेल तर तुमच्याकडं?
आमच्याकडे विशेष आम्ही सोय केलेली टेरेस गार्डनवर, रूफटॉपवर, की तिथे आपला गार्डनमध्ये बड्डे आणि तुम्हाला छोटा मोठा साखरपुडाही करता येईल.
ऑनलाईन ऑर्डर वगैरे स्वीकारलं जाईल?
100%. त्याच्यामध्ये बिर्याणी राहील आणि थाळी सिस्टीम पण राहील. आपल्याला लग्नाच्या ऑर्डर घेऊ आपण, बड्डेच्या ऑर्डर घेणार आणि येत्या काळात आपल्या बाजूलाही लॉन चालू होणार आहे, तर त्याच्यासाठी आम्ही सक्षम आहे की आम्ही 500 लोकांची कॅपॅसिटी आहे.
छत्रपती संभाजीनगर वासियांसाठी आपल्या हॉटेलचा पत्ता सांगा.
शेंद्रा MIDC, Lokmat printing प्रेसच्या एक्झॅक्ट रोड टच समोर.
कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
9665155330.
आपलं नाव सर?
उत्कर्ष जाधव.